नमस्कार मंडळी स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे श्रावण मासनिमित्त शिवशंकराचे अतिशय कर्णमधूर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व नवनवीन भक्तिभजनाचा लाभ घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद دेवा دेवा महा देवा तू देवा, देवा हे महादेवारिबाला पाशील काय देवा देवा हे महादेवारिबाला पावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धील कय देवा हे महादेवा ൂ ഗാലാവശില്ല കായവ ഹേ മഹാദേ പാവശി കായ ആലോ ശരണ ധരല ചരണദേവ ദർശന താശീല കായ ആലോ ശരണ ധരല ചരണദേവ ദർശന താശീല കീമന്തനാരായണ മോട്ട ഗാടി ചിലോട്ട് നഗ श्रीमंत नायण ना मोटर गाडी ना आलो वाट नाग मोडी मी भक्त नेक तुझा केला अभिषेक तू संकटी पावशील काय मी भक्त नेक तुझा केला अभिषेक तू संकटी पावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय देवा दि देवा हे महादेवा तू गरीबाला पावशील काय देवा दि देवा हे महादेवा तू गरीबाला पावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय శ్రీమంత ఘల దయా దూధాం స్నాన మీ ఘన బేలా శ్రీమంత ఘాతి దయా దూధం స్నాన మీ ఘన ఆలో బెలా मी हात जोडील तुझ्या पाया पडील मला सुखात ठेवशील काय मी हात जोडील तुझ्या पाया पडील मला सुखात ठेवशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय മഹാദേ ഗൂ ഗരല ചരണദേവ ദർശന ധി ആലോ ശരണ ധരല ചരണദേവ ദർശന ധി ശ്രീമന്ത് പേ ബർഫിന് ഫല മീ ആ ദേവ രുദ്രാക്ഷി മാള ശ്രീമന്ത് ആ ബർി നി ഫി ലാക്ഷീമർ ഫാ മീലി ദേവ രുദ്രാക്ഷി മാള പൂജലി മൂർത്തിന് കേ ആ മദരത്ത് കിശല കൂജലി മൂർത്തി मला पदरात घेशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जावशील काय देवादी देवा हे महादेवा गरीबाला पावशील काय तू गरीबाला पावशील काय ആലോ ശരണ ധരല ചരണദേവ ദർശന ദൗശീല കാണ ധരല ചരണദേവ ദർശന ദൗഷല കായ ശ്രീമന്ത് ദേ സോന ചാദിച്ച് ദാന ചരണശി ബസൂന്നി തോമി ധ്യാന ശ്രീമന്ത് ദേ സോന ചാദിച്ച് ദാന चरणाशी बसून करीतो मी ध्यान माझी पाहुनी सेवा हे महादेवा मला उधरून नेशील काय माझी पाहुनी सेवा हे महादेवा मला उधरून नेशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जाऊशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जाऊशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जावशील काय दि देवा, देवा हे महादेवा गरीबाला पावशील काय दि देवा, देवा हे महादेवा गरीबाला पावशील काय तू गरीबाला पावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन जावशील काय आलो शरण धरले चरण दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण देवा दर्शन धावशील काय आलो शरण धरले चरण दर्शन धावशील काय धन्यवाद